माणगावमध्ये शालेय पोषण आहारामध्ये गडबड, बाजारात पोषण आहार विकल्याचा आरोप, चौकशी सुरू. माणगाव येथे दोन अंगणवाड्या आहेत. या अंगणवाडीत कुपोषित बालकं, गरोदर माता, स्तनदा माता आणि किशोरवयीन मुली यांना वाटप न करता तो थेट शेतकऱ्यांना विकला गेला आहे, असा गंभीर आरोप होतोय. हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथं मराठी शाळेच्या आवारात अंगणवाडी क्रमांक 174 आणि 175 एकाच खोलीत भरतात. येथे 296 लाभार्थी आहेत. त्यांना प्रत्येक महिन्याला सुकडी, शिरा, उपीट देण्यात येतो. पण यासाठी येणारं साहित्य आता एका शेतकऱ्याला विकलं आहे असं सांगण्यात येतं. येथे गडबड झाली असावी अशी शंका घेतली जात आहे. 10 रुपयाला एक बॅगप्रमाणे 15,000 रुपयाला विकण्यात आलेल्या आहेत असं कळतं आणि या व्यवहारापोटी 7,000 रुपयांचा ॲडव्हान्स देण्यात आला आहे अशी चर्चा आहे. उर्वरित 8,000 रुपये तो शेतकरी देणार असल्याचं कळतं. पण रजिस्टरवर सह्या घेण्यात कशा आल्या, शेतकऱ्यांची निवड झाली कशी, याचा खुलासा बाकी झाला नाही.
मोनेश धनपाल सुतार. अंगणवाडीमधील खाद्य त्यांनी मला 15,000ला म्हणजे पुड्या मोजून देतो म्हणून सांगितलेले. त्यापैकी 7,000 रुपये मी त्यांना दिलतो.
नाव
आणि त्या मदतनीस म्हणजे त्या मॅडमांचं नाव मुजावर मॅडम, परीट मॅडम आणि जमादार मॅडमच.
कधी दिलं ते?
शनिवारी दिले, शनिवारी सकाळी 8:30 वाजता.
पैसे कधी दिले?
हां, पैसे शनिवारी दिले.
पैसे कोणाकडे पैसे दिला?
मुजावर मॅडमांच्याकडे. त्यांनी एक्सपायर डेट झालेलं ते हे देतो म्हणून सांगितलेलं पत्र.
या गडबडीची माहिती अंगणवाडी पर्यवेक्षिका SS Kothiwale यांना मिळाली. त्यांनी तातडीने अंगणवाडीला भेट देऊन नागरिकांच्या तक्रारींची दखल घेत प्रथम दप्तर ताब्यात घेतलं. चौकशीअंती योग्य ती कारवाई होईल असं आश्वासन दिलं.
ह्या अंगणवाडी सेविकेवर बद्दल ज्या तक्रारी होत्या त्याबद्दल आम्ही रजिस्टर सगळे ताब्यात घेतलेले आहेत आणि ह्याच्याबद्दल जे पालकांच्या तक्रारी त्या आम्ही वरिष्ठापर्यंत आता पोहोचवणार आहे. त्याबद्दल संबंधित योग्य ती कारवाई करून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
यावेळी उपसरपंच राजू मगदूम, झाकीर भालदार, शिवाजी जोग, करसिद्ध जोग, राजू जगदाळे, दादासो वडर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी माणगावहून सतीश पाटील.